हॅलो गाईज, आज आम्ही एका अशा व्यक्तीच्या घरी जाणार आहोत ज्या व्यक्तीनं कधी लाईट वापरलीच नाही, कधीच नाही वापरली. अशा व्यक्तीच्या आज आम्ही घरी जाणार आहोत. त्यांच्या घरचं मी तुम्हाला घरातलं नाही दाखवणार, पण बाहेरचंच बघा आणि त्या व्यक्तीचा तुम्हाला इंटरव्ह्यू पण दाखवेल मी. ओके, त्यांचे जे बाहेर आहेत ना गाईज, तिथं लिटरली इतके झाडं, पूर्ण असं जंगलच जंगल असं वाटत होतं मित्रांनो. तुम्ही आता कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं दाखवते मी. सो गाईज, आम्ही त्यांच्या घरामध्ये एंटर केलं. घर तर नाही मित्रांनो, जंगलच म्हणा तुम्ही. फक्त हा इतकाच रोड चांगला, बाकीकडं सगळीकडं सगळीकडं झाडच मित्रांनो. आणि तिथे तीन तीन मुंगूस होते गाईज. इतकी भीती वाटत होती मला, तर असं वाटत होतं की आपण तिथून पळूनच जा मित्रांनो. तुम्हाला आता मी त्यांचं पूर्ण दाखवते, बघा तुम्ही तुम्ही पण शॉक होताल. एक प्रोफेसर त्या अशा घरामध्ये राहते. त्यांचं म्हणणं आहे की लाईट वीज वापरल्यामुळे आपल्याला हानी पोहोचते, म्हणून त्या कधी वीज वापरत नाही. त्यांच्या घरामध्ये पूर्णच्या पूर्ण अंधार आहे मित्रांनो. एक अशी झोपडी असते ना तशी आहे. आणि त्यांना झाडांवर खूप दया आहे. त्यांना असं वाटतं की झाड आपल्याला खूप काही देतं, आपण त्यांना वाचवलं पाहिजे, म्हणून त्यांनी आत्तापर्यंत वीज नाही वापरली मित्रांनो. बघा गाईज, हे बघा, हे त्यांचं घर आहे. माझी आजीने मला घेऊन गेले होते तिथं. तर हे इतकं भयानक होतं मित्रांनो, मला तर असं वाटत होतं तिथून पळूनच जावं. तर गाईज, हे बघा तुम्ही, बघा ते मुंगूस कसे, ते प्रोफेसर असे मुंगूसमध्ये राहत होत्या. म्हणजे इतकं भयान असं कसं राहत असतील गाईज, बघा तुम्ही. हे आजी आहेत माझे, हे आम्हाला आता आम्ही चाल
काय हा पहिला प्रश्न पडतो. एक असा सजीव जो उन्हातानात उभा राहतो आणि मग प्रत्येक वृक्षाचं जतन, संवर्धन, संरक्षण करण्यासाठी एकेका वृक्षाबरोबर एका देवाची सांगड घातली. याच्या मागची भूमिका एवढीच होती की यांना देव माना आणि त्यांचं संरक्षण करा. आज जे आपण वृक्ष लावा, वृक्ष वाढवा म्हणतो, त्याचा तो एक वेगळा प्रकार होता. म्हणजे वृक्षाला धार्मिक महत्त्व दिलं आणि त्याचं संरक्षण केलं गेलं. आजच्या युगातली कल्पना वेगळी आहे की वृक्ष काय काय आपल्यासाठी करतात हे आता सगळ्यांना माहीत आहे. त्या दृष्टीने आपण आज फक्त काही वृक्षांचंच मूल्यमापन करूया. त्यातला पहिलं वृक्ष म्हणजे वड. भारतात सर्वत्र आढळणारा वृक्ष आणि भारताची तीन नैसर्गिक मानकं, प्रतीकं म्हटली तर एक हिमालय, एक गंगा आणि एक वटवृक्ष. आपल्याकडे इंग्लिश शाळेत जाणाऱ्या मुलांना विचारलं तर तो म्हणते बॅनियन, असं अगदी स्टायलिश इंग्लिशमध्ये उत्तर देतो. बॅनियन म्हणजे काय याचं विचारलं तर त्याला काही सांगता येत नाही. मग त्याच्यात गोष्ट आहे त्याची, म्हणजे सत्यकथा आहे ती, की इंग्लिश लोक ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांनी पाहिलं एक प्रचंड आकाराचं झाड आहे आणि त्या झाडाखाली एक माणूस व्यापारी बसलाय, लोक येत आहेत, खरेदी करतायत. त्यावेळेला तो बिग बझार होता, मॉल होता.
मग ज्या झाडाखाली व्यापारी बसतो तो व्यापारी म्हणजे बनिया, आणि म्हणून तो झाला बनियन म्हणजे वडाचं झाड. परिस्थिती आज अशी आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रदूषण आहे की आपल्यापैकी म्हणजे बाई असो नाही तर पुरुष असो, लहान असो नाही तर मोठा असो, प्रत्येकाने दररोज दोनदा वडाला जायला हवं. तिथली ऑक्सिजन बँक आहे ती, तिथनं ऑक्सिजन गोळा करायचं आणि मग घरी जायचं किंवा ऑफिसला जायचं. तर असा हा वड.
सो गाईज, हा असा होता माझा ब्लॉग. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.